तुम्ही म्हणताय तसं की त्यावेळेस गोष्ट अशा होत्या की Agritourism पब्लिक अवेअरनेस म्हणजे टुरिस्ट लिटरसी करणं, का तुम्ही Agritourism गेल्यावरती ह्या ह्या गोष्टी अपेक्षित ठेवल्या पाहिजे, ह्या किंवा ह्या गोष्टी अनुभवण्यासाठी ॲग्रीटुरिझमला गेलं पाहिजे. लाईक एक्सपर्ट ऑफ नन सारखे बरेच सेंटर होतात, ज्याला आपण रिक्रिएशनल सेंटर म्हणतो, त्याला तुम्ही ॲग्रीटुरिझमची थीम म्हणू शकता. जेव्हा मी काम चालू केलं होतं तर राजुरी, जुन्नर तालुक्यातल्या पूर्वेकडचं टोकाचं गाव, जिकडे पर्यटनाचा पसुद्धा नव्हता, सगळं काय पश्चिम पट्ट्यात होतं. शहरापासून म्हणजे पुण्यापासून 100, मुंबईपासून 200 किलोमीटर लांब. तर इतक्या लांब लोकांना आणणं, त्याच्यासाठी काहीतरी ते सारखं त्यांना पोचवत राहणं त्यांच्यापर्यंत. आता त्याकडे बघितलं तर असं वाटतं फार काय वेगळं होतं, पण तेव्हा करताना कधीच वाटलं नाही का हे काहीतरी वेगळं आहे, कारण तेवढी उत्संतच नव्हती.